नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेश्वरी रेड्डी यांनी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कर्मचारी यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मान करून प्रशंसा पत्र देऊन केला सत्कार. जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी जळगाव पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यापासून यांनी जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी केलेल्या चांगल्या कामाची दखल घेत व त्यांचा सन्मान करून त्यांचा उत्साह वाढत, या उत्साहामुळे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांना अधिक पाठबळ व काम करण्याची ताकद मिळाली. त्यामुळे त्यांनी अधिक जोमाने विविध गुन्ह्याचा तपास करून गुन्हेगार यांना अटक करणे तसेच चोऱ्या घरफोड्या करणाऱ्या आरोपीकडून मुद्देमाल जमा करून त्यांना अटक करणे व गुन्हेगारांना जास्तीत जास्त कायद्यानुसार कलम लावून त्यांना सजा होईल यासाठी प्रयत्न करणे, तसेच पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, पोलीस हवालदार राहुल शिंपी, पोलीस शिपाई योगेश सुरेश पाटील, पोलीस शिपाई योगेश अरुण पाटील, पोलीस शिपाई विनोद बेलदार यांनी विविध गुन्ह्यात आरोपींना अटक करून मुद्देमाल जमा केला. त्यांच्या या सर्व कामाची दखल जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, DYSP Dhananjay Yerole यांनी पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कर्मचारी यांना प्रशंसापत्र देऊन सन्मान करण्यात आला. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.